पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. जे उद्धव ठाकरेंचे राहिले नाहीत मिंदे, त्यांचे नाव एकनाथ शिंदे - मंत्री रामदास आठवले यांची पक्षीय गटबाजीवर मिश्किली.
सगळीकडे गटबाजी आहे. अनेक ठिकाणी सगळे गट आता झालेले आहेत. पूर्वी फक्त आरपीआयमध्ये गट असायचे. आता गौरवनी सांगितलं, गौरव नायकवडीने सांगितलं की मी शिंदे गटात आहे. पूर्वी शिवसेनेचा एकच गट होता. आता राष्ट्रवादीचा कोणी भेटला तर आम्हाला विचारावं लागतं की तू कुठल्या गटात आहे. पूर्वी आम्हाला विचारायचे तुम्ही कुठल्या गटाचे आहे. त्यामुळे आता गटाचा शाप सगळ्यांना लागलेला आहे. अनेक ठिकाणी सगळे गट आहे. गौरव दादा एकनाथ शिंदेच्या सोबत आहे आणि जे कुणाचेही नाही, जे उद्धव ठाकरेंचे राहिले नाहीत मिंदे, त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी जबरदस्त आवाज उठवला, संघर्ष केला आणि चाळीस आमदारांना घेऊन ते आमच्यासोबत आले. आमच्यासोबत आले म्हणून सरकार आमचं आलं, महायुतीचं सरकार आलं. आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले. अत्यंत चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. रिक्षा चालवणारा माणूस, त्यांना म्हणतात ते रिक्षा चालवत होते, ते रिक्षा चालवत होते, पण त्यांनी मुख्यमंत्री पद अत्यंत चांगलं चालवलं. अडीच वर्ष अनेक निर्णय घेतले.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी I A S अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, आर एस चोपडे, वीरधवल नायकवडी, सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, सरपंच संदेश कांबळे आदी उपस्थित होते.